शेलार सर, तुम्ही इकडं नागपूरला आलाय, कसं वाटतंय?
बरं वाटतंय ना.
काय काय विशेष दौरा काय, कशा संदर्भात?
आमदारांनी सहल आयोजित केली, आलोय बरोबर.
अभ्यास दौऱ्यासाठी आलेत.
हो.
आपण किती पत्रकार आहे आपले सगळे?
आहेत 28.
कसं वाटतंय, कसं व्यवस्था कशी होती?
एक नंबर, खूप छान.
व्यवस्था चांगली, सुंदर.
खंडाळीची व्यवस्था कशी होती?
एकदम सुंदर व्यवस्था.
आल्यापासून मोबाईल मध्ये बिझी दिसतंय, कोण आहे मोबाईल मध्ये? कसं वाटतंय, कसा विषय झाला, व्यवस्था कशी होती?
व्यवस्था एकदम छान.
मुळीक सर आणि बोला सर, तुमचं कसं झालंय दीपक सर?
नमस्ते, मी दीपक पवार, पत्रकार, दौंडमधून आलोय. दौंड तालुक्याचे सन्माननीय आमदार राहुलदादा कुल यांनी या ट्रिपचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम आभार. तालुक्यातील प्रत्येक घटकातील जे प्रश्न आहेत ते पत्रकारांच्या थ्रू आमदारापर्यंत जावेत, आमदारांनी ते प्रश्न अधिवेशनात मांडावे ही संकल्पना त्यांनी आज सुरू केली आहे. त्याबद्दल अनेक ठिकाणाहून पत्रकार येत आहेत. काल एक पहिली बॅच आली होती, त्यानंतर दुसरी बॅच आली, आज दुसरी बॅच येणार आहे. आताच आम्ही सकाळचा नाश्ता करून हॉटेलमध्ये स्टे घेतलेला आहे. आता अधिवेशनाकडे निघालो आहे.
मुळीक सर काय सांगताय, काय सांगताय? लग रहा है आपको यहाँ पर आने के वक्त?
पवन जी, जे अपने दौंड के विधायक है राहुल जी कुल, उन्होंने जो आयोजन किया है, जो सब पत्रकार है उनके लिए नागपुर विधानसभा, विधान परिषद ये इधर काम करने के लिए, काम दिखाने के लिए सब पत्रकार को लेके आए. हम सब पत्रकार के वतीने सबको राहुल दादा कुल को हम शुभेच्छा देते हैं.
आज आम्ही दौंड तालुक्यातील जेवढे ग्रामीण भागातील पत्रकार असेल, शहरातले असेल, सर्व पत्रकार आज आम्ही नागपूर या ठिकाणी आलोय.
हा,
आमचे मित्र सचिन काकडे आणि आम्ही 15 तारखेला यवतमाळमध्ये आलो.
मुरुम कुठला टाकला तिथं? तिथला कुठला?
यवतमाळ नंतर आता नागपूरमध्ये दौंडचे पत्रकार आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला.
उकारल्याला का तिथे उकारल्याला?
आता आम्ही सगळे एकत्र आलोय.
हा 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 नाही, ते पॅक केलं कारण का माती नाही जावं म्हणून.
आता हॉटेल पार्क गार्डियन या हॉटेलमध्ये आता आम्ही नाश्ता केला. त्याच्यात त्या ठिकाणी आमचा स्टे देखील आहे.
हा हा, बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आता आम्ही नागपूर विधानसभेसाठी जो कार्यकार जे आमदार आहेत ते कशा पद्धतीने आपले मत मांडतात आपल्या विधानसभेतले, ते देखील आम्ही ती चर्चा देखील पाहणार आहे.
माती जाऊन पॅक होईल ना मग ते नंतर. हा, बरोबर.
त्यानिमित्ताने आमदार राहुल कुल यांनी सर्व पत्रकारांना निमंत्रित केलं आणि अनुभव घेण्यासाठी आम्हाला या ठिकाणी बोलवलंय.
हा, मीच लावलाय तिथं. हा हा.
त्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलोय आणि पुन्हा एकदा आम्ही आमच्या हॉटेलमध्ये आमचा स्टे देखील आहे.
त्यांना मला तोंड कशाला, पण तोंड उघडं ठेवा म्हणायचं. जेसीबी आलेला होता ना.
त्यासाठी आमचे सगळे पत्रकार आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र येऊ आणि पुढची जे काही संध्याकाळी जे काही फिरण्याचं असेल आणि अनेक ठिकाणी आम्ही जाणार आहे, ते देखील आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
अरे, तिथं चेंबर टाकायचं म्हणा मग ते तिथं तोंड उघडं ठेवा ना, मग पावसाचं पाणी कसं काय जायचं मग?
आणि नक्कीच आमच्या ब्लॉगमध्ये सगळे पत्रकार नवीन असतील, त्या पत्रकारांनी पहिलेच सबस्क्राईब करा, शेलार सर सबस्क्राईब करा, विसरू नका.
काय करायचं सांगा ना.
आमचा Pawan Salve vlog YouTube channel आहे, हा आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
हा, तिथं काढा हा.
धन्यवाद. आज विधानभवनामध्ये आमदार राहुल कुल यांच्या वतीने सर्व दौंडच्या तालुक्यातील सर्व पत्रकारांना आमंत्रित केले. त्यानिमित्ताने सर्व या ठिकाणी उपस्थित देखील राहिले आणि सर्वांचा परिचय देखील या ठिकाणी राहिला. तर माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून मी एकच ग्रामीण भागात आणि हा नाही तात्या नाही, मला तर नाही करत कधी.
ते मला जमत नाही ते तंत्र सगळं.
नाही, इथून पुढे नक्की आता.
तर दीपक सर दरवेळेस मला सहकार्य करतात, मनोजजी देखील सहकार्य करतात. तर आता सर्वांची ओळख तर देखील झाली आहे, पण आता बाकीच्यांनी देखील पुढच्या वेळेस सहकार्य करा. तुम्ही पण विजन.
आमच्या पत्रकारांनी द्या ना तुम्ही संधी.